भीती वाटावी आपल्याला त्या स्मशानभूमीची? का भीती वाटावी आपल्याला त्या स्मशानभूमीची? प्रत्येकाची वेळ ठरलेली असते त्या ठिकाणी जाण्याची. त्या ठिकाणचा महिमा हा नक्कीच काहीतरी वेगळा असतो. त्या ठिकाणचा महिमा हा नक्कीच काहीतरी वेगळा असतो. एका क्षणापूर्वीचा तो माणूस आता फक्त बॉडी झालेला असतो. तिथली शांत नीरव शांतता प्रत्येकाच्या आयुष्यात येते. त्या तिथली शांत नीरव शांतता प्रत्येकाच्याच आयुष्यात येते, जेव्हा आपल्या माणसाला तिथं नेण्याची वेळ आपल्यावर येते. तिथे गेल्यावर आपसुकच प्रत्येकाचे डोळे भरून येतात. तिथे गेल्यावर आपसुकच प्रत्येकाचे डोळे भरून येतात. सरणावर जेव्हा आपल्याला आपल्या माणसांचे चेहरे दिसू लागतात. एका क्षणापूर्वी झालेला संवाद आता पुन्हा कधीही घडणार नसतो. एका क्षणापूर्वी झालेला संवाद आता पुन्हा कधीही घडणार नसतो आणि हे पचनी पडायला माणसाला खूप वेळ लागतो. आपल्या जीवाभावाचा सवंगडी आता आपल्यामध्ये नसतो. आपल्या जीवाभावाचा सवंगडी आता आपल्यामध्ये नसतो. भातुकलीचा डाव मात्र नव्यानं मांडावाच लागतो. अग्निदाग दिल्यानंतरची शांतता काळजाला चिरणारी असते. अग्निदाग दिल्यानंतरची शांतता ही काळजाला चिरणारी असते. आपली व्यक्ती आता आपल्यात नसण्याची जाणीव खरंच खूप भयानक असते. शत्रुत्व मिटवण्याची ताकदही या स्मशानभूमीत असते. शत्रुत्व मिटवण्याची ताकदही या स्मशानभूमीत असते. तो माणूसच नसल्यावर मग वैर तरी कुणाशी करायचे असते. कितीही प्रेम असलं तरीही आपल्या माणसासाठी कुणीही स्वतःचा जीव देत नसतं. कितीही प्रेम असलं तरीही आपल्या माणसासाठी स्वतःचा जीव कुणीही देत नसतं. मरण येत नाही तोपर्यंत जगणं सोडत नसतं. माणूस एकट्यानं येतो आणि एकट्यानेच जातो. माणूस एकट्यानं येतो आणि एकट्यानेच जातो या उक्तीचा प्रत्यय आपल्याला खऱ्या अर्थानं स्मशानभूमीतच येतो.